तोंडाच्या कॅन्सरवर मात केलेल्या रुग्णांचा नुकताच ॲस्टर आधार हॉस्पिटलमध्ये संवाद मेळावा झाला. त्यातूनच या रुग्णांच्या मनात सकारात्मक भावना निर्माण करण्यात आली. तसंच रुग्ण आणि डॉक्टर यांच्यातील मनमोकळ्या संवादामुळं रुग्ण आणि नातेवाईकांना मानसिक आधार मिळाला.
तोंडाच्या कॅन्सरवर मात केलेल्या आणि फ्री फ्लॅप रिकन्स्ट्रक्शन शस्त्रक्रिया झालेल्या रुग्णांचा Kolhapur आतील ॲस्टर आधार हॉस्पिटलमध्ये संवाद मेळावा झाला. कॅन्सर तज्ज्ञ डॉक्टर मयूर मुंढे, डॉक्टर वैभव आमले, डॉक्टर अजिंक्य देशपांडे, डॉक्टर निखिल गुळवणी आणि डॉक्टर कृष्णकुमार सिंग यांनी रुग्णांशी मनमोकळ्या गप्पा मारून त्यांच्या भावना समजून घेतल्या. त्यातून या रुग्णांना मानसिक आधार देऊन रुग्ण आणि डॉक्टर यांच्यातील नातं अधिक विश्वासाचं बनवण्यात आलं. ॲस्टर आधार हॉस्पिटलनं आजवर 100पेक्षा अधिक तोंडाच्या कॅन्सरवरील शस्त्रक्रिया यशस्वी केल्या असून उच्च तंत्रज्ञान आणि तज्ज्ञ डॉक्टरांच्या कौशल्यातून रुग्णांना दिलासा मिळालाय. Surgical oncology, medical oncology, radiation oncology, plastic surgery, haematology अशा सर्व सुविधा ॲस्टर आधारमध्ये उपलब्ध आहेत. शिवाय ट्यूमर बोर्डच्या माध्यमातून प्रत्येक रुग्णासाठी चर्चा केली जाते. गरजेनुसार रोबोटिक सर्जरीसह अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा वापर केला जातो. डॉक्टर निखिल गुळवणी यांनी कॅन्सर म्हणजे आयुष्याच्या पुस्तकातील शेवटची ओळ नाही असं सांगून नेहमी हसत रहा, सकारात्मक रहा असं रुग्णांना आवाहन केलं. तर डॉक्टर अजिंक्य देशपांडे यांनी फ्री फ्लॅप रिकन्स्ट्रक्शनचा वापर केल्यानं कोणते फायदे होतात याबद्दल माहिती दिली. प्लास्टिक सर्जन डॉक्टर कृष्णकुमार सिंग यांनी शस्त्रक्रियेनंतरही रुग्ण आनंदानं जगू शकतो असा विश्वास दिला. यावेळी डॉक्टर वैभव आमले, डॉक्टर मयूर मुंढे यांनी कॅन्सर उपचारातील नवनवीन तंत्रज्ञानाबद्दल माहिती दिली. या मेळाव्यात रुग्ण आणि त्यांच्या नातेवाईकांनी आपापले अनुभव सांगितले. यावेळी ॲस्टर आधार हॉस्पिटलचे व्यवस्थापकीय संचालक डॉक्टर उल्हास तामले, मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर डॅलन फर्नांडिस यांच्यासह रुग्ण आणि त्यांचे कुटुंबीय उपस्थित होते.